नमस्कार, दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. गेल्या आठ दिवसामध्ये बऱ्याच घडामोडी घडल्या. अमेरिकेने भारतावरती पन्नास टक्के इतके आयात शुल्क लादलं. पंचवीस टक्के होतं, त्याच्यावरती आणखी पंचवीस टक्के. त्याच्यानंतर बरीच चर्चा, वाद, भारत अमेरिका संबंध इथे इत्यादी सगळे मुद्दे पुढे आले. त्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे खनिज तेल. खनिज तेल आपण रशियाकडून घेतो आणि ते आपण घेऊ नये हे अमेरिकेच्या रागाचं मुख्य कारण, आणि त्यासाठी त्यांनी आपल्यावरती पंचवीस टक्के अतिरिक्त, म्हणजे पंचवीस अधिक पंचवीस अशी पन्नास टक्क्याची शिक्षा आपल्याला त्यांनी लावली. तर हा मुद्दा एकदा समजून घ्यायला हवा. आपण रशियाकडून तेल, पारंपरिक तेल खरेदीदार आहोत का आपण रशियाचे? नाही. आपण पश्चिम आशियाच्या सौदी अरेबिया, इराक, इराण वगैरे यांच्याकडून देश, या देशांकडून नेहमी तेल घेतो. कुवेत. अलीकडच्या काळामध्ये म्हणजे गेल्या तीन चार वर्षामध्ये आपण रशियाकडून तेल खरेदी करायला लागलो. त्याचं महत्त्वाचं कारण असं होतं की रशियाने जेव्हा क्रिमिया घेतला आणि त्याच्यानंतर युक्रेन युद्ध सुरू झालं तेव्हा आंतरराष्ट्रीय समुदायाने रशियावरती आर्थिक निर्बंध लादले. त्यातला एक महत्त्वाचा निर्बंधाचा भाग असा होता की त्यांनी रशिया हा तेल उत्पादक एक असा मोठा देश असूनही त्यांना किती दराने तेल विक्री करता येईल यावर मर्यादा आंतरराष्ट्रीय समुदायाने आणली. त्यामुळे रशियाचं देशाचं उत्पन्न जास्त वाढू नये हा त्यामागचा विचार, आणि त्यामुळे रशिया अत्यंत स्वस्तात तेल विकावा विकण्याची वेळ रशियावर आली आणि त्याचा फायदा घ्यावा म्हणून आपण ते तेल रशियाकडून घ्यायला लागलो. किती स्वस्त मिळतं रशियाचं तेल आपल्याला मिळत होतं म्हणजे तर साधारण साठ पासष्ट बॅरल डॉलर प्रति बॅरल जर तेलाचे दर असतील तर रशियाचं तेल आपल्याला चाळीस बेचाळीस डॉलर प्रति बॅरल इतकं मिळत होतं. तर याच्यात तर दोन प्रश्न सहज निर्माण होतात की मग त्या स्वस्त तेलाची किंमत आपल्याला स्वस्त तेलामध्ये परतफेड करून का केली जात नाही? तर ह्याचं महत्त्वाचं कारण असं की जो ट्रम्प यांच्या रागाचा खरा मुद्दा आहे की हे तेल भारतीय कंपन्या ज्या विकत घेतात रशियाकडून त्या बऱ्याचशा खाजगी आहेत. त्यातली सगळ्यात मोठी रिलायन्स हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे जवळपास तेवीस आपल्याकडे रिफायनरीज आहेत, त्यातल्या अठरा सरकारी मालकीच्या आणि पाच खाजगी. या पाची या मोठ्या व्यवहारामध्ये गुंतलेल्या आहेत. त्यासुद्धा स्वतः घेतात का? तर नाही. तो अतिशय एक गडबडगुंडावाला व्यवहार आहे. एका भलत्याच कुठल्या कंपनीच्या जी कोणाला माहिती नसेल किंवा अत्यंत कोणाच्या खिजगणीतही नाही अशा देशातले कुठली तरी कंपनी, तिच्या टँकरमधनं ते तेल रशियामध्ये घेतलं जातं. मग ते आंतरराष्ट्रीय समुद्रात आल्यानंतर जिथे कुठल्याच देशाची सागरी रेषा नाही आहे, सागरी हद्द नाही आहे, तिथे ते दुसऱ्या टँकरमध्ये रूपांतर केलं जातं, तो भारतीय कंपनीचा असू शकतो. मग ती भारतीय कंपनी जिथे निर्बंध नाहीत अशा देशांना ती विकू शकते. त्यामुळे ट्रम्प यांनी ज्यावेळेला भारतावरती आरोप केला तेव्हा त्यांनी असं आरोप केला की भारतीय कंपन्या स्वस्तात तेल विकत घेतात आणि प्रचंड नफा कमवून अन्य देशांना विकतात. या त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य नाही असं अजिबात म्हणता येणार नाही. आपण हे करत आलेलो आहोत, त्यापेक्षा आपल्या खाजगी कंपन्या करत आलेल्या आहेत. ट्रम्प यांच्या विधानाचा अर्थ असा होता की तुम्ही स्वस्तात घेताय आणि नागरिकांना ते देताय असं काही असतं तर एक वेळ तो विचार करता आला असता. हे त्यांचे शब्द नाही आहेत, पण त्यांचा राग होता असा की तुम्ही रशियाकडून स्वस्तात तेल घेता आणि आंतरराष्ट्रीय बाजारात नफेखोरी करून ते विकता. हा आरोप निश्चितच खरा आहे. तो कसा खरा आहे हे आपण आता लक्षात घेतलं. आणि किती तेल आपण रशियाकडून घेतो, तो तो एक तेलाच्या दराच्या तफावतीचा मुद्दा होता, तोही लक्षात घेतला. वीस डॉलरची ती प्रति बॅरल तफावत होती. आता मुद्दा असा आहे की ती तफावत नष्ट झालेली आहे, कारण जागतिक राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये जे काही बदल झाले त्याच्यातनं रशियाच्या तेलाचा दरही बदललेला आहे. ते तेल आता आपल्याला जास्तीत जास्त दोन डॉलर स्वस्तात मिळतं आणि ते सुद्धा आपल्याला म्हणजे आपल्या देशाला नाही, आपल्या देशातल्या खाजगी कंपन्यांना. तर त्या एवढ्या दोन डॉलरसाठी आपण इतकी आटापिटा आणि ही आंतरराष्ट्रीय वादाची कटकट मागे लावून घ्यावी का, हा मुद्दा क्रमांक एक. साधारण बावन्न लाख बॅरल प्रतिदिन इतकं तेल प्रचंड प्रमाणावर आपल्याला लागतं. आपण इतकं तेल दिवसाला घेतो, म्हणजे एका दिवसात ते साधारणपणे से शहाऐंशी हजार चारशे सेकंद एका दिवसामध्ये असतात, चोवीस तासामध्ये. ते लक्षात घेतले तर तासाला सेकंदाला प्रति पन्नास बॅरल इतका आपला तेल वापरण्याचा दर आहे. म्हणजे पन्नास बावन्न लाख बॅरल तेल आपण रशियाकडून घेतो, जगातनं घेत असतो, रोज वापरायला लागतं आपल्याला. त्यातलं वीस लाख बॅरल साधारण रशियाकडून येतं. फरक फक्त आता दोन डॉलरचा आहे, ते घ्यावं का हा मुद्दा. त्याच वेळेला पश्चिम आशियाच्या आखाती देशांमध्ये जवळपास पस्तीस लाख बॅरल ची ती त्यांची क्षमता रोजची अजूनही शिल्लक आहे, म्हणजे इतकं बॅरल ते तेल काढतायत, पण आपण रशियाकडून घेत असल्यामुळे ते तेल वापरत नाही आहे. तर ते तेल घ्यावं असं अनेकांचं म्हणणं आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवरती जर एकमत होत असेल दराच्या संदर्भामध्ये तर तो विचार आपल्याला करावा लागेल, कारण आजच्या घडीची माहिती अशी की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये रशियाच्या कडून घेतल्या जाणाऱ्या तेलामध्ये आपल्याला कपात करावी लागणार आहे. एका बाजूला आपण हा आमचा सार्वभौम निर्णय आहे वगैरे वगैरे सगळं मान्य करू, पण ज्या क्षणाला या छोट्या छोट्या कंपन्यांवर अमेरिकेकडून कारवाई सुरू होईल त्यावेळेला तर तेलाला गळती लागेल, म्हणजे तेलाच्या पुरवठ्याला गळती लागेल, ते तेल कमी आपोआपच आपल्याला मिळू लागेल. त्यामुळे या खाजगी कंपन्यांसाठी एवढ्या अमेरिकेसारख्या देशाचा रोष आपण पत्करावा का, हा महत्त्वाचा मुद्दा. जेव्हा वीस डॉलर प्रति बॅरल एवढी तफावत होती तेव्हा आपण ते केलं, ते योग्य होतं, पण निदान त्या योग्यतेचा फायदा जर नागरिकांना झाला असता तर देशात कुणीच तक्रार केली नसती, अमेरिकेलाही तक्रारीला जागा राहिली नसती. त्यामुळे या मुद्द्याचा विचार करणं अतिशय गरजेचं आहे. यातला दुसरा भाग असा की जर पश्चिम आशियाकडून तेल घेऊ लागलो तर काय होईल, तर एकच गोष्ट होऊ शकेल, त्यामुळे जगात तेलाचे भाव वाढतील. कारण रशिया हे ही जी काही तेल देशांची संघटना आहे, organisation of petroleum exporting countries, तिचा सदस्य नाही. त्यामुळे त्या सदस्यांचे जे काही नियम आहेत ते रशियाला लागू होत नाही. त्या सदस्यांनी तेलाचा पुरवठा कमी केला तर रशिया तेल जास्त बाजारात आणतो, तर त्यांनी जर तेल वाढवला, पुरवठा वाढवला तर रशिया आपला पुरवठा कमी करतो. याचं कारण असं आहे की तेलाचे भाव चढे राहण्यामध्ये सगळ्यांना रस आहे. जसा तो रशियाला रस आहे तसा तो अमेरिकेलाही रस आहे. रशियाचं पूर्ण देशाचं अर्थकारण हे तेलाभोवती फिरतं आहे, कारण बाकीच्या निर्यातीला बंदी आहे रशियाला. आपण आपल्यासारखा एखादा देश त्यांच्याकडून काही संरक्षण सामुग्री घेत असतो, पण जागतिक पातळीवर रशियाचे व्यवहार मंदावलेले आहेत, त्यामुळे त्यांना तेलाशिवाय पर्याय नाही. तर ते तेल तिथं तिथून आपण घेत असताना हा जो एक आंतरराष्ट्रीय वाद निर्माण झालेला आहे त्याच्याकडे आपल्याला सम्यक नजरेनं बघावं लागेल. त्या तेलाला जर पर्याय नाही अशी व्यवस्था असेल आणि त्या दरात जर खूप तफावत असेल तर आप आपण रशियन तेल घेणं हे एक वेळ समर्थनार्थ मानलं गेलं असतं. वास्तव तसं नाही. मोठ्या प्रमाणावरती बाजारात तेल उपलब्ध आहे. तर एका बॅरलच्या दोन डॉलर स्वस्ताईसाठी आपण हा आंतरराष्ट्रीय वाद हा अमेरिकेच्या संदर्भातला आहे तो त्याला सामोरं जावं का, मुद्दा क्रमांक दुसरा. आणि त्या पार्श्वभूमीवरती आपले राजनाथ सिंग संरक्षण मंत्री आहेत, ते काल असं म्हणाले की भारत हा एकमेव देश असा आहे की ज्याची अर्थव्यवस्था डॅशिंग आणि डायनॅमिक आहे. आता अर्थव्यवस्था डायनॅमिक म्हणजे काय हे समजू शकतं, कारण म्हणजे एक जे ज्या ज्याच्यामध्ये चैतन्य आहे, उत्साहानं फुरफुरणारी आहे. पण डॅशिंग अर्थव्यवस्था हे काय हे कळायला मार्ग नाही. म्हणजे रुपया आणि डॉलर असे मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांची एकमेकात कुस्ती लागली आणि डॅशिंग रुपया आणि डॉलरला संपवून टाकलेलं आहे, अशी तर काही परिस्थिती नाही. त्यामुळे त्यांच्या डॅशिंग या शब्दाच्या हा जे वर्णनाचा त्यांनी जो शब्द घेतला आहे त्याविषयी प्रश्न. आणि तर जर ते तशी डॅशिंग आहे, म्हणजे डॅशिंग त्यांनी शब्द वापरायला काही हरकत नाही, त्यांचा अधिकार आहे, तर ते ती डॅशिंग आहे. तर ते पुढे असं म्हणाले की काही देशांना भारताचा विकास बघवत नाही आहे. आता हे काही देश कोण आहेत? हे आपण इतके डॅशिंग आणि डायनॅमिक असू तर संरक्षण मंत्र्यांनी, संरक्षण मंत्री आहेत ते देशात, कुठले साधेसुधे मंत्री नाही आहेत, त्यांनी आपल्या विकासामध्ये ज्यांना रस नाही अशा देशाचं नाव घ्यायला हवं होतं. ते पुढे असंही म्हणाले की कोणाला तरी आपण खूप बॉस आहोत असं वाटतं आणि त्याच्यामुळे भारताने काही वेगळं केलं की त्या बॉसला राग येतो. सगळ्या माध्यमांनी याचा अर्थ हे वाक्य डोनाल्ड ट्रम्प यांना उद्देशून आहे असाच निष्कर्ष काढलेला आणि तो ज्या अर्थी सत्ताधाऱ्यांनी आणि विशेषतः संरक्षण मंत्र्यांनी नाकारलेला नाही तेव्हा तो खराच असणार. मग मुद्दा असा येतो की या बॉसला डॅशिंग आणि डायनॅमिक असलेली आपली अर्थव्यवस्था तोंड का देत नाही, त्यांचा उच्चार का करत नाही, त्याचा उल्लेख का करत नाही आणि त्यांना आव्हान देण्यासारखी परिस्थिती असताना का देत नाही? या सगळ्याच्या प्रश्नांची जर उत्तरं शोधायला गेलं तर ती आपल्या आर्थिक अशक्तपणामध्ये दिसतात, हे मान्य करायला हवं. अमेरिकेच्या एकंदर आर्थिक व्यवस्थेमध्ये आपल्या निर्यातीचा वाटा दोन टक्के इतकाही नाही, पण तरीसुद्धा आपली अमेरिकेत जाणारी निर्यात आहे, आपल्या भारतीय उत्पादनांची अमेरिकेत होणारी निर्यात आहे, ही आपल्या सगळ्या निर्यातीत क्रमांक एकची आहे. हा मुद्दा तपशिलाने समजून घ्यायला हवा. एकोणीस लाख वीस लाख डॉलर वीस लाख कोटी डॉलर्सची अर्थव्यवस्था आहे अमेरिकेची. आपण तीन साडेतीन लाख कोटी डॉलर्सच्या आसपास आहोत. आपली सगळ्यात मोठी निर्यात नऊशे कोटी डॉलर्सची वगैरे आपण अमेरिकेला निर्यात करतो, ती अमेरिकेच्या दृष्टीनं दोन टक्के इतकीच आहे आणि आपल्यासाठी मात्र सर्वात मोठी आहे. हा आर्थिक विसंवाद लक्षात घेतला तर त्या बाजारपेठेचं महत्त्व आपल्याला किती आहे हे सांगण्याची गरज नाही, समजून घ्यायला हवं. हे हे मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे अशा शौर्यदर्शक विधानांनी बरं वाटत असलं, छान वाटत असलं, आपण कसा चांगला युक्तिवाद केला किंवा कसं सुनावलं वगैरे हे छान वाटत असलं तरी वास्तव त्यांनी भुलणारं नाही, बदलणारं नाही. त्या दोन टक्के अमेरिकेच्या निर्यातीचं आपल्याला महत्त्व एवढं आहे की या निर्बंधांची अंमलबजावणी सुरू झाल्या झाल्या तर तिरुपूरची तामिळनाडूमधली जवळपास ती ती प्रचंड आकाराची जी वस्त्रोद्योग व्यवस्था आहे, टेक्स्टाईल इंडस्ट्री आहे, ती ठप्प होताना दिसते. आंध्र प्रदेशातनं मोठ्या प्रमाणावरती श्रिम्प्स म्हणजे छोटे सागरी उत्पादनं, सुके किंवा ओले प्रॉन्स किंवा जी काही उत्पादनं असतात मोठ्या प्रमाणावरती ती अमेरिकेला जातात, ती बंद होण्याची वेळ आलेली आहे. ते ते रडकुंडीला आलेले आहेत. आपलं इचलकरंजी त्यांच्या पुढे इचलकरंजीच्या एकंदर वस्त्रोद्योगापुढे प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे, काय आपलं होणार म्हणून. त्यामुळे ह्या हा हा शौर्याचा आव कितीही आणला तरी तो आर्थिक आव्हानांना सामोरं जाण्यासाठी पुरेसा नाही हे आपण लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे आपल्याला नक्की हवंय काय याचा विचार करायला हवा, कारण एवढी डॅशिंग आणि डायनॅमिक जर अर्थव्यवस्था असेल तर आपलं केंद्र सरकार आता राज्यांना पत्र लिहून सूचना करू इच्छितं की ज्या निर्यातदारांना अमेरिकेच्या निर्बंधांमुळे फटका बसणार आहे त्यांना अनुदान राज्यांनी द्यावं. हे हे अतर्क्यच आहे, कारण निर्यात झाली होत असते ते त्याची कमाई ही डॉलरमध्ये होते आणि परकीय चलनातल्या व्यवहारांवरती राज्यांचा अधिकार नसतो, तो केंद्र सरकारचा असतो. तर राज्यांच्या म मधल्या काही उत्पादकांकडून निर्यात होत असेल तर त्याच्यातनं जे काही परकीय चलन मिळतं ते केंद्र सरकारच्या तिजोरीत जातं. तर त्या निर्यातीच्या केंद्र सरकारच्या धोरणाचा फटका या उद्योगांना बसत असेल तर त्यांना अनुदान राज्य सरकार कुठून देणार? हा साधा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे आणि अशा वेळेला हा प्रश्न आपल्यासमोर येतोय आणि अशा वेळेला केंद्र सरकार ही विनंती करू इच्छितं. आज त्याची बातमी आहे की राज्यांना सांगितलं जाणार तुम्ही तुमच्या तुमच्या राज्यातल्या उद्योगांना निर्यातक्षम जो उद्योग आहे त्यांना फटका बसला तर अनुदानं द्या. कसं देणार? कारण मुळात राज्यच कफल्लक आहेत आपली. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी सुरू झाल्यापासून राज्यांच्याकडे उत्पन्नाला काही साधनच नाही आहे. ही अनेक कारणं या सगळ्यामध्ये आहेत. एकेकावरती विस्तृत विश्लेषण करावं अशी परिस्थिती या विषयाच्या गुंतागुंतीमध्ये आहे. त्यामुळे आपलं आव्हान नक्की आपण कसं पेलणार आहोत याच्याविषयीची एक स्वच्छता आपल्या डोक्यामध्ये असायला हवी, आपल्या धोरणकर्त्यांनी समोर सांगायला हवी. याचं कारण असं की छोटे छोटे देश ट्रम्प यांचं नाव घेऊन त्यांना बोल लावतायत, त्यांना दोष देत आहेत आणि त्यांच्यावरती आरोप करतायत. आपण मात्र कोणीतरी बॉस आहे वगैरे असे शब्द वापरतो आणि तरी स्वतःला डॅशिंग आणि डायनॅमिक <laughs> म्हणून घेतो. डॅशिंग आणि डायनॅमिक म्हणून घेणं हे सिद्ध करायचं आहे का आपली अर्थव्यवस्था या अमेरिकेच्या आव्हानाला सामोरं देण्यासा जा जाण्यासाठी पुरेशी आहे, ताकदवान आहे, सक्षम आहे, सामर्थ्यवान आहे आणि तितकी तयारीत उभी आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. हे निश्चित झालं, ते निश्चित व्हायला हवं तर हा जो काही धोरण गोंधळ याच्यामध्ये दिसतो तो दिसणार नाही. कुणाला तरी डॅशिंग म्हणून आपण किंवा कुणाचं तरी नाव न घेता आपण स्वतःला डॅशिंग म्हणतो याला काही अर्थ नाही. त्यामुळे या असल्या शाब्दिक खेळापेक्षा अर्थव्यवस्थेच्या सक्षमीकरणाकडे लक्ष देणं ही आताची गरज आहे. गेले आठ दिवस जे काही ते चाललेले आहे ते धोरण गोंधळ दिसत आहेत. धोरण लकवा हा शब्द मनमोहन सिंगांच्या संदर्भात वापरला गेलेला होता, त्यांच्या सरकारच्या संदर्भात विद्यमान सत्ताधीशांनी वापरलेला होता. या सरकारच्या संदर्भामध्ये धोरण झुलवा हा शब्द प्रयोग त्यांचे विरोधक वापरू शकतील. त्यामुळे हा धोरण झुलवा टाळून हा असली शब्दप्रयोगांची मर्यादा लक्षात घेऊन आर्थिक स्थितीकडे लक्ष देणं हे जास्त गरजेचं आहे. ट्रम्प यांना सुनवायचं नसेल तर त्या पद्धतीनं बोलू नये. सुनवायचं असेल तर नाव घेऊन त्यांना तसं आव्हान द्यायला हवं. सुनवायचा प्रयत्नही करायचा, नावही घ्यायचं नाही आणि तरीही आपल्या राज्यांना सांगायचं तुम्ही अनुदानं द्या. याच्यातनं आपली अशक्तता आणि एक प्रकारे असहाय्यता दिसून येते. ती केंद्रीय नेत्यांनी आणि आपल्या एकंदरच व्यवस्थेनं टाळायला हवी आणि आर्थिक आव्हान हे ट्रम्प यांना सुनावण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे हे ध्यानात घ्यायला हवं.